साहेबांचा, पंकजाताई मुंडे साहेबांचा, धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पंकजाताई साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
या पुढे या.
आज परळीकरांसाठी आणि बीड जिल्ह्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांचं आणि स्वर्गीय पंडितांनांचं स्वप्न आज खरंच स्वप्नात उतरलं, सत्यात उतरलं आहे. आज दोन्ही घराला जे मुंडे साहेबांनी, पंकजाताईंनी आणि धनंजय मुंडे साहेबांच्या रूपानं आज दोन्ही घरामध्ये एक लाल दिवाचा स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आज परळीकरांसाठी आणि बीड जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांसाठी हे अभिमानाची गोष्ट आहे. मी सर्व समाज बांधवाच्या वतीनं, परळीकरांच्या वतीनं मी या दोघांना पण शुभेच्छा आणि अभिनंदन करतो आणि पुढील काळामध्ये गोरगरीब कष्टकरी समाजांसाठी या दोघांनी अहोरात्र काम करावं आणि समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत सरकारच्या योजना आणि सरकारच्या सगळ्या माध्यमातून गोरगरीब घटकांना त्याच्यामधून न्याय देण्याचं काम करते, एवढा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना अभिनंदन करून शुभेच्छा देतो.